नमस्कार. Jalna शहरातील झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड. चंदनझिरा परिसरात शिवसेना शिंदे गटाकडून मोठा जल्लोष करत, फटाके फोडत, एकमेकांना पेढे वाटत आनंद व्यक्त. आमदार अर्जुन खोतकरांचे मानले आभार. यावेळी बोलत असताना स्थानिक नगरसेवक गटनेते गणेश राऊत यांनी आमदार अर्जुनराव खोतकर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत माहिती दिली आहे.
चंदनझिरा, सुंदरनगर, लहुजीनगर, कन्यानगर, नूतन वसाहत असे अनेक झोपडपट्टी जे शहरातल्या मध्यभागी आहे आणि ह्या झोपडपट्ट्याला आतापर्यंत पी आर कार्डची फार बिकट परिस्थिती होती, त्यांना पी आर कार्ड भेटत नव्हतं. तरी आदरणीय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की मी निवडून आल्याच्या नंतर सर्वात पहिले ज्या महिला भगिनी असो, जे गरीब पुरुष असतो, आमचे कामगार वर्कर, त्यांना आतापर्यंत बँक कधी उभा करीत नव्हती, कधी त्यांना लोन भेटत नव्हतं घरासाठी त्याच्यासाठी आणि त्यांच्या अनेक परेशानी पाहून सन्माननीय खोतकर साहेबांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला निवडून आल्याच्या नंतर, मी जसं महायुतीत आल्याच्या नंतर पहिल्यांदा पी आर कार्ड देणार आणि ते शब्द सांभाळ पाळला त्यांनी. म्हणून त्यांनी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे, सन्माननीय अजितदादा, सन्माननीय मुख्यमंत्री, सर्व महायुतीच्या नेत्याचा धरून माननीय खोतकर साहेबांनी जे शब्द दिलेला होता ते शब्द पाळला आणि आमच्या सर्व झोपडपट्टी शहरातल्याला सर्व आता पी आर कार्ड मिळणार आहे. ज्या पी आर कार्ड जिथं बांधकाम परवानगी भेटत नव्हती नगरपालिकेचे साधारण, तिथं आता बांधकाम परवानगी भेटन, त्यांना होम लोन भेटन, अनेक सुविधा भेटन. तशी तर सुविधा पूर्णपणे झालेल्या आहे, पण जे बी शासकीय सुविधा आहे त्या सुद्धा ह्या पी आर कार्ड मिळून भेटणार आहे. आणि आता चंदनझिरा हे आता सुंदरनगर हो कन्यानगर हे आता ही झोपडपट्टी राहणार नाही, हे पूर्णपणे आमचं शहरीकरण झालेलं आहे. म्हणून मी सर्व शिवसैनिक आम्ही इथं जमलेले सर्व आम्ही माननीय खोतकर साहेबाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचा विजय असो असं आम्ही म्हणतो. आणि त्यांनी दिलेला शब्द हा सांभाळा आणि अनेक कामं केले, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्याचं अभिनंदन अभिनंदन करतो. एकनाथ भाई उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याचा आणि माननीय खोतकर साहेबाचा.
खरं तर आज वारकरी संप्रदायामध्ये एक म्हण आहे, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर साहेबांनी विधानसभेत जो गोरगरीब लोकांना झोपड झोपड झोपडपट्टी वासियांना जो शब्द दिला होता की विधानसभा झाल्याच्या नंतर सगळ्यात मोठा प्रश्न जो तुमचा आहे पी आर कार्डचा, ते येणाऱ्या तीन ते चार महिन्यातच मी ते प्रश्न मिटून टाकीन.
तर काल माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वात मुंबई येथे मीटिंग मीटिंग घेऊन आदरणीय खोतकर साहेबांनी सगळ्यात मोठा लढा उभा केला आणि खरं तर हा लढा आज विजयाच्या दिशेने, म्हणजेच आज पी आर कार्ड लागू झाला. याबद्दल चंदनझिरावासियाच्या वतीनं व शिवसेनेच्या वतीनं आदरणीय खोतकर साहेबांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आदरणीय साहेबांचं आम्ही फक्त वाट बघू नये, ज्या दिवशी साहेब मुंबईत येतील त्या दिवशी सगळ्यात मोठा कार्यक्रम हा चंदनझिरा वासियाकडून साहेबांचा होणार आहे.